उपनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गुंडाविरोधी पथकाने कामगिरी करत एक जिवंत काडतूस, एक गावठी कट्टा ताब्यात घेत आरोपीला अटक केली आहे. 10 जून रोजी गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव, प्रवीण चव्हाण हे उपनगर पोलीस स्टेशन हद्दीत वटसावित्री पौर्णिमेच्या अनुषंगाने चेन स्नॅचिंग गस्त तसेच टवाळखोर इसमांवर कारवाई करत असताना अंमलदार अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार गांधीनगर गेट येथे एक इसम देशी बनावटीचं पिस्तल घेऊन येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी सापळा रचत सतीश खेत्रे याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून 31,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पुढील कारवाईसाठी उपनगर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनात गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, प्रवीण चव्हाण, कल्पेश जाधव, अशोक आघाव, सुनीता कवडे यांनी संयुक्तिकरित्या पार पाडले.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी आज वट सावित्री पौर्णिमानिमित्त पोलीस ठाणे हद्दीत व पोलीस आयुक्तालय हद्दीत सतर्कपणे गस्त करण्याबाबत गुंडाविरोधी पथकाला आदेशित केले होते. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे हे उपनगर पोलीस ठाणे हद्दीत गस्त करीत असताना त्यांना बातमी मिळाली की एक इसम हा गावठी कट्टा घेऊन येणार आहे. त्याप्रमाणे सदरची बातमी माननीय DCP crime Bachhav sir व माननीय ACP crime Shri Mitke sir यांना सांगून त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी व अंमलदार असे उपनगर पोलीस ठाणे हद्दीत गांधीनगर परिसरात सापळा लावला असता इसम नामे सतीश विष्णू खेत्रे, वय 25 वर्ष, राहणार राहुल नगर, टाकळे रोड, नाशिक यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून एक गावठी कट्टा व एक जिवंत काडतूस असं अग्निशस्त्र हस्तगत करण्यात आलेलं आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाने आज रोजी केलेली आहे.
Star 24 Fast News दीपक अंभोरे, नाशिक.